मराठा आंदोलक पंचवीस जानेवारीला नवी मुंबईमध्ये मुक्काम करणार आहेत. एपीएमसी मार्केटसह मैदानांचा आधार घेतला जाणार आहे. त्यासाठी फिरत्या शौचालयासह पाणी व्यवस्था करावी अशी अपेक्षा केली जात आहे. त्यातीलच या सर्वांसाठी बाजार समितीमधील पाणी पुरवठा चोवीस तास सुरू ठेवला जाणार आहे. आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली दिंडी मुंबईकडे येत आहे. पंचवीस जानेवारीला दुपारी आंदोलक पनवेलमध्ये येणार आहेत आणि संध्याकाळी या सर्वांचा मुक्काम नवी मुंबईत असणार आहे. सकल मराठा समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी आंदोलकांच्या राहण्याची, जेवणाची व सर्व प्रकारची सोय करण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पाचही मार्केटमध्ये राहण्याची सोय केली जाणार आहे. यासाठी बाजार समिती प्रशासनाला पत्र देण्यात आले आहे. यासोबतच पालिकेची मैदाने, सिडको प्रदर्शन केंद्र व इतर ठिकाणी सोय करण्यासाठी पाठपुरावा सुरू आहे. तसेच महानगरपालिकेकडून फिरते शौचालय, पाणी व इतर सुविधा मिळण्याची मागणी करण्यात आली आहे. या सर्वांसाठी बाजार समितीमधील पाणी पुरवठा चोवीस तास सुरू ठेवला जाणार आहे. याशिवाय स्वच्छतेसाठी कर्मचारी देखील उपलब्ध करून दिले जाणार आहेत. तसेच वेळ पडल्यास उपचारांसाठी महानगरपालिकेच्या रुग्णालयांमध्ये पुरेशी जागा उपलब्ध करून दिली जाणार आहे. आंदोलनानिमित्त नवी मुंबईत येणाऱ्या राज्यातील मराठा समाजाची गैरसोय होऊ नये यासाठी सर्व शासकीय आस्थापनांनीही तयारी सुरू केली आहे. बाजार समितीमध्ये रात्री मुक्काम करणारे आंदोलक सव्वीस जानेवारीला पहाटे मुंबईकडे रवाना होणार आहेत. या सर्व नागरिकांच्या सुविधेसाठी महानगरपालिकेने मार्केटमधील पाणी पुरवठा चोवीस तास सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. सर्व मार्केटमध्ये पाणी कमी पडणार नाही याची काळजी घेतली जाणार आहे. बाजार समिती व सकल मराठा समाजाच्या माध्यमातून टँकरची व्यवस्था केली असून ते ठिकठिकाणी उभे करून ठेवले जाणार आहेत. यासाठी महानगरपालिका पाणी उपलब्ध करून देणार आहे. यासोबतच बाजार समितीमध्ये झालेल्या नियोजन बैठकीमध्ये महानगरपालिकेने त्यांच्या रुग्णालयांमध्ये बेड राखीव ठेवावेत अशी विनंती करण्यात आली आहे. यासाठीही महानगरपालिकेने सहमती दर्शवली असून महानगरपालिका व खासगी हॉस्पिटल, केमिस्ट असोसिएशन यांच्या माध्यमातून प्राथमिक उपचारांची व इतर सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. महानगरपालिकेने अग्निशमन दलालाही दक्ष राहण्याच्या सूचना केल्या आहेत. प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी पहाटे नवी मुंबईमध्येच ध्वजाला सलामी देऊन आंदोलक मुंबईकडे रवाना होतील. दरम्यान या आंदोलकांना जेवण पुरवण्यासाठी शहरातील प्रत्येक विभागातील मराठा नागरिकांनी मदतीचा हात पुढे केला आहे. वैद्यकीय पथके तैनात केली जाणार आहेत. नवी मुंबई केमिस्ट असोसिएशनने वैद्यकीय मदत देण्याची तयारी केली आहे. सर्वांनी त्यांचे योगदान देण्यास सुरुवात झाली आहे. यासोबतच ठाणे जिल्हाधिकारी, पनवेल महानगरपालिका आयुक्त यांच्याशी समन्वय साधला जात असल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली आहे. दरम्यान मराठा आंदोलक पंचवीस जानेवारीला नवी मुंबईमध्ये मुक्कामी असणार असल्यामुळे बाजार समितीमध्ये त्यांची राहण्याची सोय केली जाणार आहे. येथील लिलावगृह, गोडाऊन व मोकळ्या जागा आंदोलकांसाठी उपलब्ध करून दिल्या जाणार असल्याने बाजार समिती सर्व मार्केट एक दिवस बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे.
त्यामुळे पंचवीस जानेवारीला एपीएमसी मार्केट बंद असणार आहे. या ठिकाणी पाणी, प्रसाधनगृह, जेवण व इतर सुविधा उपलब्ध करून देण्यासाठीची तयारी सुरू झाली आहे. याबरोबरच आंदोलकांसोबत मोठ्या प्रमाणात दुचाकींसह चारचाकी वाहने आहेत. हे लक्षात घेऊन नवी मुंबई पोलिसांनी आयुक्तालय क्षेत्रात पंचवीस जानेवारीच्या मध्यरात्रीपासून सव्वीस जानेवारी रोजी रात्री आठ वाजेपर्यंत सर्व प्रकारच्या जड अवजड वाहनांना प्रवेशास मनाई केली आहे. याशिवाय कोणत्याही रस्त्यावर अशी वाहने उभी करण्यास देखील बंदी आहे. नवी मुंबई वाहतूक विभागाचे पोलीस उपायुक्त तिरुपती काकडे यांनी याबाबतची अधिसूचना तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी काढली आहे. मी Varsha Katekar, Yoddha News, Navi Mumbai.